महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या पदयात्रेला नीलम नगरात जोरदार प्रतिसाद. भाजपच्या गडात मनसेची हवा. नीलमनगर गणेश मंदिर परिसरात भारतीय जनता पक्षाचा गड मानला जातो. त्या भागातही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे महादेव कोगनुरे यांना जोरदार प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी महिलांनी यांची औक्षण करून आशीर्वाद दिले. पदयात्रेत महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित झाल्या होत्या. पारंपरिक वाद्याचा गजर या ठिकाणी पाहायला मिळाला.
सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी वंदन करतो आणि मी कित्येक दिवसापासून सगळ्यांना हे सांगत असतो की माझ्या पाठीशी जनता आणि देवाचा आशीर्वाद आहे, जनता माझ्या पाठीशी आहे. सर्व जनतेना ठाऊक आहे महादेव कोगनुरे हा कारखानदार नाही आहे, दक्षिण सोलापूरसाठी नोकरदार म्हणून काम करणार आहे. त्याच्यामुळे ठेवून जनता माझ्या पाठीशी आहे.
एका बाजूला मोठमोठे बडे दिग्गज लोक इथं आपलं राजकीय भवितव्य आजमावत आहेत आणि आपण स्वतः त्यामध्ये उतरलेत, काय वाटते भावना?
मी सरळ सांगतो, कोर कारखानदार विरुद्ध नोकरदार, मी नोकरदार आहे, जनतेचा सेवक आहे, एवढंच मी सांगेन आणि माझा विजय निश्चित आहे, एवढंच ह्या माध्यमातून सगळ्यांना नक्की सांगेन.
रोजगाराचं साधन सोलापूर महिलांच्या आरोग्याबाबत असणाऱ्या विविध अशा समस्यांना सुधारण्यासाठी स्वतंत्र महिला डॉक्टरांची नियुक्ती निर्माण करून देणार, जेणेकरून महिलांच्या बालपणाबाबतच्या सर्व अडचणी दूर होतील. शेतकऱ्यांना मार्केट यार्डमध्ये मोबदला वाढीसाठी तरतूद, विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी व त्यांच्या उत्तम आणि उज्ज्वल.